S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अतिक्रमण विभागाच्या त्या कर्मचाऱ्याने दिले स्पष्टीकरण. सविस्तर वृत्त असे, सातपूर मनपा अतिक्रमण विभागाच्या कर्मचाऱ्यावर एका व्यावसायिकाने दारू पिऊन दमदाटी करून पैसे मागितल्याचा आरोप केला होता. त्याच अनुषंगाने आम्ही जेव्हा कर्मचारी श्री भगवान सूर्यवंशी यांच्याकडे विचारणा केली असता एखाद्या व्यावसायिकाने अतिक्रमणाचा राग मनात धरून हा फोन कॉल केला असावा असे त्यांचे म्हणणे होते. परंतु आम्ही यापुढेही कुठल्याही बदनामीला न घाबरता न डगमगता आमची कारवाई करत राहणार असे यावेळी त्यांनी स्पष्ट सांगितले. बघूयात काय म्हणाले सूर्यवंशी. तो तुमच्या विरोधात कारवाई केली अशी तुम्ही दारू पिऊन असा फोन आला होता, त्याबद्दल काय माहिती द्याल?
सुरुवातीला तर म्हणजे मी दारू पित नाही, मी एक पंढरपूर वारकरी माणूस आहे. आणि जे कोणी आरोप केला असेल ते मला पण कळा संध्याकाळी कळालं. आणि असे आरोप होतच राहा, आम्ही अतिक्रम कारवाई करत असतो वरून आदेशानं, वर वरून मला आम्हाला आदेश आला का आम्ही कारवाई करतो. कोणाला राग आला असेल तर त्यांनी अशी बातमी टाकली माझ्या विरोधात.
म्हणजे हेतू पुरस्कार तुम्हाला वाटतोय का?
हेतू पुरस्कार मला बदनाम करायचा प्रयत्न केला ना. आता कोण व्यक्ती आहे काय मी त्याला ओळखत नाही, समोर कोण आहे ते मला माहीत नाही. मी तर उलट असं म्हणतो, मला पत्रकार नंबर म्हणते की तो कोणाचा नंबर येतो मला द्या, त्याला भेटतो मी, कोण आहे काय मलाच माहीत नाही ना. पण असं बदनामी करू नये ना. आता काही राग आला असेल त्याला आम्ही वारंवार सूचना करत राहतो अतिक्रमवाल्यांना, आणि यांनी असे द बदनामी केली तरी आमच्या अतिक्रमण मोहीम थांबणार नाही. आमचं आज कार्यक्रम जोरात चालू आहे आमचं कार्यक्रम, कारण खूप अडचणी, रस्त्यावर खूप अडचणी होत्या ना, त्याच्यामुळे आम्हाला अतिक्रमण काय करावं करावंच लागणार आहे. आता यांचा आरोप केला तर यांना आपण सोडू शकत नाही ना.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.